आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीत आनंद बाल बाजार उत्साहात संपन्न. पुसेसावळी तालुका खटाव येथे श्रीनाथ शिक्षण संस्था संचलित कैलासवासी संभाजी पवार प्राथमिक विद्यालय, N G Pawar primary school, Shrinath प्राथमिक विद्यालय आणि श्रीनाथ फन स्कूल पुसेसावळी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला आनंद बाल बाजार हा उपक्रम मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये उद्योगशीलता, व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास आणि सृजनशीलता विकसित व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ स्नेहा राऊत, श्री प्रदीप राऊत महाराज आणि उद्योजक श्री अजित परदेशी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्री संदीप जगदाळे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सौ प्रिया भोसले मॅडम यांनी अत्यंत सुयोग्यरित्या केले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सौ अश्विनी भंडारे मॅडम, सौ रुपाली पारगावकर मॅडम, श्री रमेश वळवी सर यांनी सुंदर फलक लेखन करून वातावरण आकर्षक केले. तसेच सौ दीपाली पवार मॅडम, सौ मनीषा घाडगे मॅडम, सौ सुनंदा थोरात मॅडम, सौ शीतल कारंडे मॅडम, सौ अनिता घाडगे मॅडम, सौ अश्विनी देशमुख मॅडम, सौ अश्विनी घारगे मॅडम, सौ पूजा कोकाटे मॅडम, सौ पूनम कदम मॅडम, विद्या पाटील मॅडम, शिवाजी पवार, उत्तम मामा यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला. या बाल बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या विविध वस्तू, खाद्यपदार्थ, सजावटीच्या उपयुक्त वस्तूंची विक्री करण्यात आली. पालक आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्यामुळे चिमुकल्या उद्योजकांना मोठे प्रोत्साहन मिळाले आणि या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना व्यवहाराचे प्रत्यक्ष ज्ञान आणि आत्मविश्वास प्राप्त झाला, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या संपूर्ण उपक्रमास मुख्याध्यापक श्री विकास माने सर, सौ पूनम जगदाळे मॅडम, सौ दीपाली क्षीरसागर मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या योग्य नियोजनामुळे आणि प्रेरणेमुळे आनंद बालबाजार हा उपक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला. या आनंद बालबाजार उपक्रमातून विद्यार्थ्यांना केवळ वस्तू विक्रीचा अनुभव न मिळता उत्पादन प्रक्रिया, किंमत ठरवणे, नफा तोटा मोजणे, ग्राहकांशी संवाद साधणे, वेळेचे नियोजन, संघभावना, स्वच्छता, शिस्त, व्यवहारातील प्रामाणिकपणा यांचे प्रत्यक्ष प्रशिक्षण मिळाले. प्रत्येक स्टॉलवर विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या खाद्यपदार्थांपासून हस्तकला, सजावटीच्या वस्तू, शैक्षणिक साहित्यांपर्यंत विविध वस्तूंची मांडणी केली. ग्राहकांचे स्वागत, दर सांगणे, सुट्टे पैसे परत देणे, विक्रीची नोंद ठेवणे आदी जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने पार पाडल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन, नेतृत्वगुण, निर्णयक्षमता, संवाद कौशल्य आणि उद्योजकीय दृष्टिकोन विकसित झाला. तसेच पालक आणि ग्रामस्थांनी केलेल्या खरेदीमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष समाजाशी जोडले जाण्याची संधी मिळाली.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.